सोलापूर येथील फायनान्स कंपनीला लाखोंचा गंडा घालणारा 4 जणांच्या टोळीला जोडभावी पेठ पोलिसांनी अटक केली आहे. श्याम सुधाकर गोवे आणि बालाजी सिद्धेश्वर ठेंगील या दोघांनी हाजी मलंग अब्दुल शेख यांच्याकडून वाहनांची बनावट कागदपत्रे बनवली. त्यानुसार रविसागर फायनान्समधील तत्कालीन कर्मचारी योगेश शंकर कदम यांच्याशी संगनमत केले. त्यांनी 2 वाहनांवर 6 लाख रुपये कर्ज काढून रविसागर फायनान्सची फसवणूक केली. या प्रकरणी रविसागर फायनान्सचे व्यवस्थापक शंकर उपासे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपींना जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक NS Mhatre यांनी अटक केली आहे. या आरोपींनी अन्य साथीदारांची नावे सांगितली आहेत. अशा पद्धतीने बोगस कागदपत्रे बनवून अन्य ठिकाणी यांनी फसवणूक केली आहे का याचा तपास सुरू असून यातील अन्य फरार आरोपींचा शोध घेण्यात येत असल्याचे पोलीस उपनिरीक्षक AN Mhatre यांनी सांगितले आहे.
इन्शुरन्स पॉलिसीची कागदपत्र बनावट तयार केलेली आहे. तसेच या वाहन कर्ज मिळण्याकरिता बनावट कागदपत्रासह बनावट शिक्के तयार करून ते शिक्क्यांचा वापर करून सदरची कागदपत्रे खरी आहेत असं भासून रविसागर ऑटो फायनान्स यांच्याकडून वाहन कर्ज घेतलेलं आहे आणि ते वाहन कर्ज घेऊन त्यांनी त्याची परतफेड केलेली नाही. सदर तपासामध्ये प्रथमदर्शनी असं निष्पन्न झालेलं आहे की या गुन्ह्यामध्ये जी RTOची बनावट कागदपत्रे तयार केलेली आहेत ती आम्ही हस्तगत केलेली असून त्यामध्ये बनावट सही शिक्के तसेच वाहनांचे पर्टिक्युलर मिळालेले आहेत. त्यामुळेच या चारही आरोपींना अटक केलेली असून माननीय न्यायालयासमक्ष त्यांना हजर केले असता माननीय न्यायालयाने हाजी मलंग शेख यांची 3 दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्या पोलीस कस्टडी दरम्यान त्यांनी अधिक माहिती दिल्याने यातील 3 इतर साथीदार यांनाही आज रोजी न्यायालयात अटक करून न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.